शेतकरी मित्रांनो नमस्कार. पावसाळा चालूच झाला आहे मित्रांनो आणि फ्लॉवरिंग अवस्थेमध्ये जे काही प्लॉट आहे त्यांच्यामध्ये एक प्रॉब्लेम दिसतो मित्रांनो आपल्याला का पाकळी करपा म्हणजे प्लेगचा प्रादुर्भाव फार मोठ्या प्रमाणात दिसतोय. याच्यात होतं काय मित्रांनो, कंटिन्यू ढगाळ वातावरण जर असेल आणि आपल्या फुलावर जर पाणी साचत असेल तर अशा ठिकाणी आपल्याला त्याचा प्रादुर्भाव दिसतो. त्यात सूर्यप्रकाश झाडाला भेटत नाही, ऊन पडत नाही. कारण कसं आहे मित्रांनो, पाणी जरी पडलं, पाऊस जरी पडला आणि परत जर ऊन पडलं तर ते पाणी बऱ्यापैकी तिथं सुकून जातं. पण मग कंटिन्यू तिथं पाणी साचल्यामुळं होतं काय, तिथं ओलावा राहतो आणि त्या ओलाव्यामुळे आपल्याला कोलेटोट्रिकम ही बुरशी, या बुरशीमुळे आपल्याला तो प्रादुर्भाव बघायला मिळतो. तर हे जे कोलेटोट्रिकम बुरशीमुळे आपल्याला जो प्रादुर्भाव बघायला मिळतो मित्रांनो आपला पाकळी करप्याचा, तोच एक लाल अवस्थेमध्ये जे काही फळं आहे यांच्यावरही आपल्याला बघायला भेटतो प्लेगचा प्रादुर्भाव. तर मित्रांनो जर लाल अवस्थेमध्ये आपलं फळ जर असेल तर अशा वेळेस एक फळावर एक लाल कलरचा चट्टा येतो आणि त्याच्यामध्ये एक काळा डाग पडतो, तो आपल्याला या वातावरणामध्ये जाणवतो. त्याचबरोबर फुल अवस्थेमध्ये पण हा प्रादुर्भाव आपल्याला जाणवतो. हिरवी गाठ अवस्थेमध्ये खूप कमी प्रमाणात हा प्रादुर्भाव होतो. पण जर पण जर फुल अवस्थेमध्येच आपल्या इथं हा प्रादुर्भाव झालेला असेल तर मग हिरव्या अवस्थेत पण आपल्या याचा प्रादुर्भाव बऱ्याच प्रमाणात आपल्याला बघायला मिळतो. मग आपण फुल अवस्थेमध्ये असेल त्याच्यावर काय उपाययोजना केल्या पाहिजे थोडक्यात या व्हिडिओमध्ये सांगणार आहे मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर आपल्या इथं पण कंटिन्यू पाऊस चालू असेल रिमझिम रिमझिम आणि थोड्याफार प्रमाणात प्रादुर्भाव दिसायला लागला असेल तर आपल्याला एक पावडर फॉर्म्युलेशनमध्ये बुरशीनाशकांचा वापर करायचा आहे. यामध्ये मित्रांनो आपण वापर करताना कॅपटाप घेऊ शकतो, कॅपटाप दोन ग्रॅमनी घेऊ शकतो. त्याचबरोबर आपण संचार फोर्टी दोन मिलीनी घेऊ शकतो, ही फवारणी आपण घेऊ शकतो. या व्यतिरिक्त आपण स्कोर झिरो पॉईंट सात एम एलने घ्यायचं आहे मित्रांनो, अर्धा एम एलने झिरो पॉईंट सात मिली प्रति लिटर पाणी. त्याचबरोबर कवच आपल्याला दोन ग्रॅमनी घ्यायचं आहे, ही एक फवारणी आपण करू शकतो इथं. त्याचबरोबर मित्रांनो आपण साप पावडरचा वापर करू शकतो, साप पावडर प्रति लिटर पाण्यासाठी दोन ग्रॅमनी हिचाही आपण वापर करू शकतो. <coughs> ह्या फवारणी आपल्याला करायची मित्रांनो. त्याचबरोबर नेटिव्हचा आपण झिरो पॉईंट सहा ग्रॅमनी वापर करू शकतो या अवस्थेमध्ये. आणि जर आपलं फळ अवस्थेमध्ये असेल, लाल कलरमध्ये आपलं जर फळ असेल तर अशा अवस्थेमध्ये आपल्याला प्रोफायलरचा वापर करायचा आहे अडीच ग्रॅमनी. आणि इन्फिनिटीचा पण आपण इथं वापर करू शकतो तीन मिलीनी मित्रांनो. या फवारणीमुळे बऱ्यापैकी आपल्याला कंट्रोल आपल्या प्लॉटमध्ये बघायला भेटेल. त्याचबरोबर खालून काय उपाययोजना करायची आहे, कंटिन्यू आपल्या इथं पाऊस चालू आहे म्हणजे आपल्या इथं वापसा येत नाही तर लिक्विडचं नियोजन किंवा खताचं नियोजन कसं करायचं आहे. तर मित्रांनो आपल्या इथं वापसा जरी येत नसेल तर तरी झाडाला लिक्विड जाणं फार गरजेचं आहे. म्हणून आपल्याला एक पंधरा वीस मिनिटासाठी आपल्याला बागेला लिक्विड द्यायचं आहे. मग यामध्ये आपण फॉस्फरस आणि पोटॅशची ग्रेड असणाऱ्या खतांचा वापर करायचा आहे. यामध्ये आपण झिरो बावन्न चौतीसचा वापर करू शकतो, झिरो चाळीस सदतीसचा वापर कर करू शकतो. तर मित्रांनो एक वीस मिनटं किंवा अर्धा तास तरी आपल्याला लिक्विड द्यायचं आहे आपल्या प्लॉटला. सुरुवातीला जास्त पाणी आपल्याला बागेला द्यायचं नाही, कारण ऑलरेडी वातावरण ढगाळ असल्यामुळं फ्लॉवरिंगमधले प्लॉट हे तगारीवर जात आहे. तर एक पंधरा वीस मिनटं किंवा अर्धा तास फक्त आपल्याला आपल्या प्लॉटमध्ये लिक्विड द्यायचं आहे. यामध्ये तो एक फॉर्म्युलेशन मित्रांनो मी तुम्हाला अजून एक सांगतो.
आपण काय करू शकतो जर आपल्याला तगारी ही फार जास्त प्रमाणात दिसत असेल तर मित्रांनो आपल्याला झिरो झिरो पन्नास घ्यायचं आहे, प्रति झाड दहा ग्रॅम हे प्रमाण घेऊन त्याच्यासोबत आपल्याला घ्यायचं आहे मायक्रोन्यूटन, कुठलंही मायक्रोन्यूटन आपण घेऊ शकतो. एकराच्या प्रमाणे आपल्याला घ्यायचं आहे, एकरी ह्या हिशोबाने आपल्याला मायक्रोन्यूटन घ्यायचं आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला घ्यायचं आहे मॅग्नीज सल्फेट. मॅग्नीज सल्फेट आपल्याला एकरी अडीच ते तीन किलो घ्यायचं आहे मित्रांनो. आणि हे आपल्याला ड्रिपद्वारे सोडायचं आहे. ज्यावेळेस आपण कंटिन्यू हे दोन वेळेस सोडू महिन्यातून तर मित्रांनो बऱ्यापैकी हे जे रोग आहे यावर आपल्याला कंट्रोल बघायला भेटेल. त्याच प्रमाणात आपल्याला तगारीचंही नियंत्रण भेटेल आणि जास्तीत जास्त प्रमाणात फुलं आपल्याला आपल्या प्लॉटमध्ये बघायला भेटेल. मित्रांनो तुमचा काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला कळवा, मी त्याचं उत्तर देण्याचा शंभर टक्के प्रयत्न करेल. मित्रांनो तुम्ही आपलं यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करायचं विसरू नका. धन्यवाद.